श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नामस्मरण ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्याचबरोबर अकरा माळी जप त्याचं क बघा त्याचं काय महत्त्व आहे. आपण जप करत असतो, परंतु जेव्हा आपण अकरा माळी बघा, एक माळ म्हणजे एकशे आठ मणी असतात आणि जेव्हा आपण अकरा माळी जप करत असतो तेव्हा त्याचं काय महत्त्व आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अगदी आपण बघा प्रत्येकजण जप करत असतो, बघा कुठल्याही देवाचा आपण जप करत असतो, परंतु जेव्हा आपण त्या जप करत असताना जेव्हा आपण अकरा माळी जप करत असतो तेव्हा त्याचं किती महत्त्व आहे ते बघा. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे, तर बघा नाम हे आकाशापेक्षाही मोठं आहे आणि नामस्मरण हे केल्यानं आपण बघा आपल्या मागच्या जन्मीचं जे पाप आहे त्यापासून आपल्याकडून कळत नकळत घडलेलं असतं, त्यातून मुक्तता होते. त्यामुळे नामस्मरण हे आवर्जून करावं. अशक्य गोष्टी ज्या आहेत त्या साध्य होतात, कर्मबंधनातून सुटण्यास मदत होते. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नमसंकीर्तन साधनापै सोपे जळती पापे जन्मस्तरीचे, गगनाहूनही वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं नाम आहे. आणि श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. तर बघा अकरा माळी म्हणजेच बघा एका मा माळेला एकशे आठ मणी असतात आणि अशा आपण जेव्हा अकरा माळी जप करत असतो तेव्हा पहिली जी माळ आपण जप करत असतो ती पहिली माळ म्हणजे गुरूंसाठी असते. दुसरी माळ जी आहे ती माता पित्यांसाठी असते. त्यानंतर तिसरी जी माळ आहे ती बघा दुसरी आणि तिसरी ही माता पित्यांसाठी असते. आणि चौथी माळ जी आहे ती जेव्हा आपण जप करतो तेव्हा आपल्या ते मित्रांसाठी असते. पाचवी माळ जेव्हा आपण जप करतो ती काम यासाठी असते. सहावी जी माळ आपण जप करतो तेव्हा क्रोधासाठी असते. सातवी माळ जी आहे ती मोहसाठी असते. आठवी माळ जी आहे ती लोभसाठी असते.
नववी म जी माळ आहे ती मत्ससाठी असते आणि दहावी जी माळ आपण जप करतो तेव्हा अहंकार जो आहे त्यासाठी असते. आणि जेव्हा अकरावी बघा जी माळ जे आपण जप करतो ते ती माळ जी आहे ती आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून बघा नेहमी अकरावी माळ आपल्याला स्वामी समर्थ महाराजांपर्यंत जेव्हा आपल्याला पोचायचे तेव्हा आपल्याला अकरा माळी, आपण तर बघा पहिल्याच पायरीवर आहोत आपण अगदी सर्वजण, परंतु त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे तर आपल्याला रोज अकरा माळी नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण अकरावी माळ जप करत असतो तेव्हा आपण बघा ती स्वतःसाठी असते. म्हणून फक्त मी एक माळ जप केली, दोन माळी, तर बघा अकरा माळी जप हा जप खूप महत्त्वाचा आहे. असाध्य अशा बघा त्या गोष्टी देखील याने साध्य होत असतात. आपल्या मागची जी बघा गेल्या जन्मातली पापं देखील या नामस्मरणाने आपली ती कमी होण्यास मदत होत असते. कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडल्या तर त्या देखील याने काही प्रमाणात दूर होत असतात. म्हणून नामस्मरण ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. भगवंतापर्यंत पोहोचण्याची सर्वात सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. बघा तर नामस्मरण आपण पूजापाठ करत असतो, इतर देखील सेवा करत असतो, परंतु सर्वात बघा प्रभावी, अत्यंत प्रभावी अशी सेवा म्हटलं तर भगवंतापर्यंत पोहोचण्याचा अगदी साधा सोपा परंतु तितकाच प्रभावी मार्ग म्हणजे नामस्मरण हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं रोज अगदी षडाक बघा षडाक्षरी मंत्र आहे आपल्या स्वामी महाराजांचा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप बघा मंत्र जप अगदी रोज अकरा माळे नित्यनेमानं करा आणि अनुभव घेऊन बघा. खूप छान असे बघा अनुभव येतील. तुमच्या आयुष्यातील संकट, दुःख, अडचणी त्या सुटायला लागतील. ते कशा सुटतात हे तुमचं तुम्हाला देखील कळणार नाही. इतके छान अनुभव या नामस्मरणाने येतात. त्याने मन शांत होतं. बघा उदासीनता असेल तर ती देखील दूर जाते. आयुष्यातील संकट, दुःख ते दूर होतात आणि एक पॉझिटिव्हिटी जी आहे ती आपल्या घरामध्ये, आपल्या स्वतःच्या विचारामध्ये देखील येत असते. इतकं नामस्मरण ही सेवा खूप महत्त्वाची आहे. तर अकरा माळी जपचं काय महत्त्व आहे हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. माहिती आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.